जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 28 तारखेला टोमॅटो मार्केट बंद राहील अशा प्रकारच्या सूचना प्रशासनाच्या वतीनं देण्यात आलेल्या होत्या. मनोज जरांगे पाटील मुंबई या ठिकाणी उपोषणाला जाणार असल्यामुळे वाहतुकीला अडथळा निर्माण होऊ नये म्हणून टोमॅटो मार्केट बंद ठेवण्यात यावं अशा प्रकारच्या सूचना मार्केट कमिटीच्या प्रशासनाकडून देण्यात आलेल्या होत्या. एवढंच नाही तर जिल्हाधिकारी जितेंद्र डुडी यांच्याकडूनही त्या संदर्भामधलं परिपत्रक काढण्यात आलेलं होतं. तथापि काही दूरवरचे शेतकरी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये टोमॅटो विक्रीला घेऊन आले आणि त्याच्यामुळे व्यापाऱ्यांना देखील काही प्रमाणामध्ये टोमॅटोची खरेदी करावी लागली. आता 28 तारखेला नारायणगावच्या मार्केटमध्ये जे टोमॅटो विक्रीला आले त्याला बाजारभाव साधारण 300-350 रुपयाचा मिळालेला आहे. प्रत्यक्षात बाजारभाव काय मिळाला हे आपण व्यापारी बांधवांकडे जाणून घेणार आहोतच, परंतु शेतकरी बांधवांनी आणलेल्या मालाची विक्री व्हावी, शेतकऱ्यांचं नुकसान होऊ नये म्हणून ज्या व्यापाऱ्यांनी हा माल खरेदी केलाय त्यांनाही मनापासून धन्यवाद द्यायला हवेत. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती नेहमीच शेतकऱ्यांच्या हिताचा निर्णय घेत असतं आणि शेतकऱ्याचं नुकसान होऊ नये म्हणून त्यांचा नेहमीच प्रयत्न राहतोय. 28 तारखेला ज्या शेतकऱ्यांनी टोमॅटो विक्रीला आणली त्याला बाजारभाव काय मिळतोय आपण जाणून घेऊया. साहेब नमस्कार.
नमस्कार नमस्कार.
आज 28 तारखेला टोमॅटो मार्केट बंद राहणार होतं, परंतु काही शेतकऱ्यांनी टोमॅटो विक्रीला आणली, काय बाजारभाव मिळाला?
बाजारभाव 300, 350, 400 असे बाजारभाव होते. चांगले माल 350 ते 400 होते. काल थोडंसं बंद सांगितलं तर आपल्या लोकल शेतकऱ्यांना ही माहिती मिळाली होती, पण जे 200-250 किलोमीटरवरून शेतकरी येतात त्यांना काही माहिती नव्हती. त्याच्यामुळं जवळपास 3-1 हजार क्रेट माल आला होता बाजारात आज.
मेघदूतला काय बाजार भेटला?
मेघदूत 300 पासून तर 400 पर्यंत.
आर्यमान,
आर्यमान होतं 300, 350, साऊ 400, 450.
साऊ. आता हे जे क्रेट आले होते साधारण कुठून आले होते, म्हणजे कुठल्या गाव?
हो, ते जवळपास लांबचे माल होते, 200-250 किलोमीटरवाले होते. लोकलचा तर माल माहिती असल्यामुळे काही कोणी काढला नाही, पण ज्यांना कळलं नाही मार्केटमध्ये असे लोक आले होते.
साधारण किती क्रेटची आवक झाली?
2-2.5 हजार क्रेट आले असेल, 2,500-3 हजार असा एक अंदाज आहे.
सकाळी ही लोक किती वाजता आले?
हे सकाळी लवकरच आले, 6च्या आधीच आले होते लोक. ज्यांना माहिती नव्हतं ते 6च्या आसपास आले असतील, 6, 5:30, काही 4ला आले होते.
आता एक नवीन व्हरायटी चालू झाली 108,
108 व्हरायटीचे थोडे माल आहेत, पण ती सेम जवळपास आर्यमानसारखी आहे.
आणि एक बाजीराव एक आहे ना,
बाजीराव नाही चालली एवढी व्हरायटी. आता नवीन एक देशीची व्हरायटी आली, परी.
कुठली?
परी, हो.
परी.
आता तिच्या लागवडी होती, वर्षभर चालणारी व्हरायटी, चांगली व्हरायटी आहे ती. आपले जे साऊ व्हरायटी ती त्याच्यासारखं जे, पण साऊपेक्षा थोडी आणखी चांगली व्हरायटी आहे ती.
आता मनोज जरांगे पाटील मुंबईला निघालेत मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून. तुम्ही सुद्धा एक मराठा व्यापारी आहात, काय तुमच्या भावना आहेत?
काय होतं, व्यवसाय आणि राजकारण या नाण्याच्या दोन बाजू आहेत. त्याच्यामुळे मी माझा व्यवसाय पाहिलेला उत्तम राहील, राजकारणाचं नाही पाहिलेलं अतिशय चांगलं.
आरक्षण मिळायला हवं मराठ्यांना?
ते थोडी नाण्याच्या दोन बाजू आहेत, ते मी बोलणं थोडंसं वावगं ठरणार नाही. त्यांना पाठवायचं आहे मला.
जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगावच्या टोमॅटो मार्केटमध्ये 28 तारखेला टोमॅटो मार्केट बंद राहील अशा प्रकारच्या सूचना असताना देखील दूरवरच्या शेतकऱ्यांनी नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला माल विक्रीला आणल्यामुळे व्यापारी बांधवांनी त्यांचा माल खरेदी केलेला आहे. आर्यमान, साऊ, मेघदूत या व्हरायटीला 300-350 रुपयाचा बाजारभाव मिळाला आहे. शेतकऱ्यांचा माल व्यापारी बांधवांनी खरेदी केल्यामुळे त्यांनाही मनापासून धन्यवाद. आणि शेतकरी बांधवांनी 28 तारखेला टोमॅटो मार्केट बंद राहील याबाबतच्या दिलेल्या सूचनांचं बहुतांशी शेतकऱ्यांनी पालन केलं, त्यांनाही मनापासून धन्यवाद. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीच्या नारायणगाव येथील टोमॅटो मार्केटमध्ये 28 तारखेला टोमॅटोची आवक साधारण 2 ते 2,500 क्रेटची झाली. 28 तारखेला मनोज जरांगे अंतरवाली सराटी या ठिकाणाहून निघून शिवनेरी किल्ल्याच्या 28 तारखेला मुक्काम करून सकाळी 27ला मुक्काम करणार आणि 28ला ते मुंबईकडे रवाना होणार. रस्त्यामध्ये ट्रॅफिकचे अडथळा निर्माण होऊ नये म्हणून प्रशासनाने टोमॅटो मार्केटचा लिलाव बंद पुकारलेला होता. तथापि जे बीड, परभणी, उस्मानाबाद किंवा इतर तालुक्यातल्या लोकांना टोमॅटो मार्केट बंद राहील याबाबतची कल्पना नव्हती. त्यामुळे साधारण 2,500-3,000 क्रेटची नारायणगावच्या टोमॅटो मार्केटला 28 तारखेला आवक झाली. आता आवक झालेल्या टोमॅटोचं करायचं काय म्हणून काही व्यापाऱ्यांनी पुढाकार घेऊन हे टोमॅटो खरेदी केलेले आहेत. 28 तारखेला आलेल्या टोमॅटोला बाजारभाव मेघदूतला 300 ते 350 रुपयापर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर साहू व्हरायटीला देखील त्याच्या खालोखाल 275, 325, 300, 350 पर्यंतचा बाजारभाव मिळाला. त्याचबरोबर आर्यमान असेल किंवा इतर आता नवीन निघालेली 108, बाजीराव अशा वेगवेगळ्या व्हरायटीचे आहेत, त्यांना देखील त्या आसपास बाजारभाव मिळतोय. परंतु प्रामुख्याने साऊ आणि मेघदूत ह्या व्हरायटीला बाजारभाव आज 300 ते 350 रुपयेपर्यंत मिळाला. अर्थात आवक देखील कमी आहे. उद्या 29 तारखेला टोमॅटो मार्केट नेहमीप्रमाणे सुरू राहणार आहे. शेतकरी बांधवांना विनंती आहे, शेतकरी बांधवांनो मालाची निवड करा, चांगली प्रतवारी करा, तुमच्या टोमॅटोला बाजारभाव चांगला मिळू शकतो. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती, त्यांचं संचालक मंडळ, या ठिकाणी काम करत असलेले इथले व्यवस्थापक उमेश घोंगडे आणि त्यांचे सहकारी चांगल्या प्रकारे नियोजन करत असतात. प्रामुख्याने या ठिकाणचे आडतदार, व्यापारी हे सुद्धा शेतकऱ्यांची काळजी घेत असतात. यंदाच्या वर्षी टोमॅटो मे महिन्यामध्ये मोठं नुकसान झाल्यामुळे टोमॅटो उत्पादकांचं मोठं अर्थकारण कोलमडलं. तथापि गेल्या महिनाभरामध्ये टोमॅटोला बाजारभाव थोडेसे बरे राहिल्यामुळे शेतकऱ्यांचं अर्थकारण थोडंसं उंचावलं होतं. परंतु 4 दिवसापासून टोमॅटोचे बाजारभाव पुन्हा खाली झाल्यामुळं शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. व्यापारी बांधवांनो, टोमॅटोला अधिकचा अधिक बाजारभाव देण्याचा प्रयत्न करा. जे दूरवरनं शेतकरी या ठिकाणी टोमॅटो विक्री करायला येत आहेत, रात्रीचा मुक्काम करतायत, दूरवरनं येताना वाहन सावकाश चालवा, घरी सावकाश पोहोचा, घरी आपलं कोणतरी वाट पाहतंय हे सुद्धा सदैव तुमच्या लक्षामध्ये असू द्या. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समितीचे संचालक मंडळ शेतकऱ्यांच्या संदर्भामध्ये योग्य प्रकारे नियोजन करत आहे. हे सगळे जे आडतदार मंडळी आहेत ही सुद्धा शेतकऱ्याचीच मुलं आहेत. शेतकऱ्याच्या मालाला चांगला बाजारभाव मिळावा असाही प्रयत्न त्यांचा सतत राहतोय. जुन्नर कृषी उत्पन्न बाजार समिती या संदर्भामध्ये शेतकऱ्यांची अधिकाधिक चांगली काळजी घेईल, शेतकऱ्याच्या टोमॅटोला जास्तीचा बाजारभाव मिळवून देईल अशीच अपेक्षा. सुरेश वाणी, VIGHNAHAR TIMES, Narayangaon.